सर्वपित्री अमावस्या 2024 कधी आहे? 2 की 3 ऑक्टोबरला जाणून घ्या संपूर्ण माहिती. नमस्कार. 2 की 3 ऑक्टोबरला कधी आहे सर्वपित्री अमावस्या? याच दिवशी वर्षातील शेवटचं सूर्यग्रहणही आहे. जाणून घ्या अचूक तिथी, श्राद्ध वेळ याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये. 17 सप्टेंबरपासून सुरू झालेला पितृपक्ष सार्वपित्री अमावस्येला समाप्त होत आहे. याच दिवशी वर्षातील शेवटचं सूर्यग्रहण देखील आहे. या दिवशी श्राद्ध विधीसाठी योग्य वेळ कोणती जाणून घेऊया. हिंदू धर्मात सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होते. यंदा सर्वपित्री अमावस्या 2 ऑक्टोबरला असून याच दिवशी सूर्यग्रहण देखील लागणार आहे. ज्या लोकांना पितरांची निश्चित तारीख माहीत नसेल असे लोक सर्वपित्री अमावस्येला पितरांचं श्राद्ध घालतात. ज्यांना 16 दिवसांच्या पितृपक्षाच्या काळात श्राद्ध घालता आलं नाही असे लोक देखील सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध घालतात. श्राद्धासाठी हा दिवस उत्तम असतो. अमावस्या तिथी आणि मुहूर्त काय ते ऐका. पंचांगानुसार भाद्रपद कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी म्हणजे सर्वपित्री अमावस्या 1 ऑक्टोबर 2024 रात्री 9:39 सुरू होईल, तर 3 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 12:18 पर्यंत ही तिथी समाप्त होईल. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व असल्याने मान्यतेनुसार 2 ऑक्टोबर 2024 रोजी सर्वपित्री अमावस्या श्राद्ध केले जाईल. श्राद्ध विधीसाठी दुपारची वेळ ही सर्वोत्तम वेळ मानली जाते. अमावस्या पूजाविधी कशी करावी? सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदी किंवा तलावात स्नान करा. मान्यतेनुसार असे करणे खूप महत्त्वाचे आहे. नदी किंवा तलावात आंघोळ करणे शक्य नसल्यास तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळूनही स्नान करू शकता. स्नान केल्यानंतर देवघरात दिवा लावावा. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. शक्य असल्यास या दिवशी व्रत करा. त्यानंतर मुहूर्तावर तर्पण श्राद्धविधी करा. पितरांसाठी नैवेद्य द्या. ब्राह्मणांना भोजन देत दान करावे. या दिवशी शक्य तितके श्रीहरी विष्णूचे नामस्मरण करत राहा. यंदा पितृपक्षावर सूर्यग्रहणाचं सावट यंदा पितृपक्षावर चंद्र आणि सूर्य या दोन्हीही ग्रहणांचं सावट आहे. यात 17 सप्टेंबरला चंद्रग्रहण झालं तर 2 ऑक्टोबर रोजी सूर्यग्रहण होईल. हे दोन्हीही ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे या ग्रहणांचा सूतक काळ मानला जाणार नाही. असं असलं तरी ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षावर ग्रहणांचा परिणाम होऊ शकतो, कारण 15 दिवसात 2 ग्रहणं शुभ मानली जात नाही. सूर्यग्रहणाची वेळ काय आहे ते बघू. ज्योतिषशास्त्रानुसार 2 ऑक्टोबर रोजी सूर्यग्रहण रात्री 9:13 सुरू होणार आहे. हे सूर्यग्रहण 3 ऑक्टोबरला पहाटे 3:17 असणार आहे. तर सूतक काळाचा प्रारंभ 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 3:13 सुरू होईल. 2024चं हे सूर्यग्रहण भारताच्या वेळेनुसार रात्रीच्या वेळी होणार आहे. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. सूर्यग्रहणात भारतावर कसा परिणाम होणार? शास्त्रानुसार या सूर्यग्रहणाचा भारतावर कोणताच परिणाम होणार नाही, त्यामुळे याचा सूतक काळ देखील भारतात मान्य होणार नाही. तसेच या दिवशी व्यक्तीद्वारे करण्यात आलेले कर्म, धर्म आणि शुभ कार्याचा कोणताच दोष लागणार नाही. तर व्यक्तीद्वारा करण्यात आलेल्या धर्म, कर्म आणि शुभ कार्यांचे शुभफळ प्राप्त होईल. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.